दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. पैठण येथे संत भानुदास यांच्या सूर्यवंशीय कुलात शालिवाहन शके चौदाशे पंचावन्न इसवी सन पंधराशे तेहतीसमध्ये नाथांचा जन्म झाला. मूळ नक्षत्रावर जन्म झाल्याने नाथांच्या लहानपणीच वडील सूर्यनारायण व आई रुक्मिणी यांचे देहवासन झाले. आता आजोबा चक्रपाणी, आजी सरस्वती नाथांचा सांभाळ करू लागले. नाथ बालपणापासून शांत, वैरागी, कुशाग्र व जिज्ञासू वृत्तीचे होते. आजोबा आजीसोबत नाथ आध्यात्मिक वातावरणात रमू लागले. वयाच्या सहाव्या वर्षी त्यांची व्रतबंध म्हणजेच मुंज झाली. शंभोभट नावाचे विद्यागुरू नाथांना संत भानुदास यांची भागवत भक्तिमय साहित्य रचना समजावून सांगत, तर कधी महाभारत रामायणातील प्रसंगावर वर्णन करून बोध घडवत. लहानपणीच संत भानुदासांच्या कार्याचा व साहित्याचा प्रभाव नाथांवर झाला. त्यांच्यात वैराग्यभाव उजळू लागला. वयाच्या दहाव्या वर्षी उलटले होते. विद्यागुरू शंभोभट, आजोबा चक्रपाणी आणि आजी सरस्वती यांच्या छत्रछायेत वाढत असलेले नाथांचे मन विरक्त भक्तिभावाने उजळत होते. देव कोठे आहे, त्याचे स्वरूप कसे आहे, तो मला भेटेल काय, यादी प्रश्नांची सरबती करून नाथ खिन्न व्हायचे. वयाच्या बाराव्या वर्षापर्यंत विद्याग्रहण करत असताना नाथांचे बालमन अस्वस्थ, बेचैन होऊ लागले. वयाच्या बाराव्या वर्षी घरात कोणालाही न सांगता त्यांनी गुरुच्या शोधार्थ घर सोडले. अनवाणी पायी असा नाथांचा प्रवास सुरू झाला. माझे सद्गुरू कोण, ते कोठे भेटतील, अशा अनेक प्रश्नांमुळे नाथांच्या अंतर्मनात घालमेल व्हायची. मिळेल ते अन्नप्रसाद समजून ग्रहण करून अनोळखी ठिकाणी विसावा घेत ते जपाजपा चालू लागत. नाथ चालत चालत तिसऱ्या रात्री खिडकी येथे पोचले. तेथेच असलेल्या खिडकेश्वर मंदिरात त्यांचा मुक्काम पडला. मनात गुरुध्यासाने नाथ रुखरुखत्या अवस्थेत निद्रेच्या स्वाधीन झाले. याच रात्री त्यांना झोपेत तुझे सद्गुरू जनार्दन स्वामी असून ते तुला देवगिरी गडावर भेटतील असा स्वप्न दृष्टांत झाला.
पुन्हा नव्या जोमाने प्रवास सुरू झाला. नाथ गडाच्या पायथ्याशी पोचले. तो दिवस गुरुवारचा असल्याने वद्य फाल्गुन शके चौदाशे सदुसष्ट गडावर स्वामींचा नित्याप्रमाणे दरबार भरला होता. नाथ कसेबसे दरबारापर्यंत पोचले. कोपऱ्यात उभे राहून ते सद्गुरूंना न्याहाळू लागले. प्रवासाच्या धुली मातीमुळे काहीसा मलिन झाले असताना चेहऱ्यावर गुरुभेटीच्या समाधानाचा तेजपुंज भाव प्रगट होत होता. दरबार आटोपता झाल्यावर जनार्दन स्वामींच्या चरणावर त्यांनी घट्ट मिठी मारली. स्वामींनी त्यांना कुरवाळत विचारले, कोण आहेस तू आणि काय नाव आहे बाळा? नाथ म्हणाले, मी कोण आहे, देव कोठे आहे, तो भेटेल काय, याच साऱ्या प्रश्नांच्या शोधार्थ आपणाकडे आलो आहे. आपली गुरुकृपा व्हावी, आपल्याला शरण आलो आहे. इतक्या कमी वयात नाथांच्या ठाई उत्पन्न झालेल्या वैराग्यभावाने स्वामी चकित होऊन प्रभावित झाले. त्यांनी नाथांना आपल्या कवेत घेऊन गडावरच राहण्याची आज्ञा दिली. नाथ स्वामींसोबत गडावर राहू लागले. नित्य गुरुसेवा चालू होती. जनार्दन स्वामी उठण्यापूर्वी त्यांच्या स्नानाची तयारी करणे, त्यांचे अंथरूण ठेवणे, स्वामींचे देवपूजेची तयारी करणे, गंध उगाळणे, नित्याचा हिशोब ठेवणे, स्वामींचे कपडे धुवावे इत्यादी कामात नाथांचे दिवसामागून दिवस जात होते. रोज रात्री स्वामी पोथी सांगत. ज्ञानेश्वरी, रामायण, महाभारत, वेद, उपनिषदांवर ते निरूपण करत. हे सर्व हृदयाचे कान करून साठवीत नाथ झोपी जात असत. एक रात्र नाथ हिशोब करण्यासाठी बसले होते. हिशोब जुळता झाला, पण एका अधेली म्हणजेच अर्धा आणा चा फरक राहिला होता. चूक सापडत नव्हती. मध्यरात्री उलटली होती. बाजूच्या शयनगृहात स्वामी झोपले होते. शेवटी चूक सापडताच नाथांनी आनंदाच्या भरात जोरात टाळी वाजवली. त्यामुळे स्वामी जागे झाले. दप्तरगृहात येऊन त्यांनी विचारले, एका कसला आनंद झाला टाळी वाजवायला? नाथ उत्तरले, गुरुदेव, अधेलीची चूक सापडत नव्हती, ती सापडली म्हणून आनंदाने टाळी वाजवली. आपली झोप मोड झाली. गुरुदेव क्षमा असावी. नाथांचा एकाग्र भाव स्वामींच्या लक्षात आला. ते म्हणाले, एकोबा, ही एकाग्रताच तुला लवकरच देवदर्शन घडवील. झोप पाहू आता. देवगिरी किल्ल्याजवळ असलेल्या निर्जन शूलिभंजन पर्वतावर स्वामी जात असत. पूर्वी मार्कंडेय ऋषींची ती तपोभूमी होती. नाथांचे गडावर वेदाध्ययन, शास्त्रपठण यादी विद्याग्रहण सुरूच होते. इतकेच काय तर ते योग अभ्यास आणि युद्ध शास्त्रविद्येतही तरबेज झाले होते. जनार्दन स्वामी हे दत्तात्रयांचे निस्सीम भक्त होते.
शके चौदाशे पंच्याहत्तर या वर्षी जनार्दन स्वामी नाथांना सोबत घेऊन शूलीभंजन पर्वतावर पोचले. स्वामींची ही गुरुवारची वारी काहीशी वेगळी होती. सूर्यचंद्रकुंडात सरोवरात दोघांनी स्नान केले. नंतर तेथेच असलेल्या औदुंबराच्या झाडाखाली दत्तपादुकांजवळ दोघे गुरु शिष्य येऊन बसले. या क्षणी एक मलंग म्हणजेच फकीर चार कुत्रीसह तेथे आला. मलंगाचा अवतार जरा विचित्र होता. त्याने चामडी कपड्याचा वेश घातला होता, म्हणून त्याच्या भोवती माशा घोंगावत होत्या. तो आल्याचे पाहताच जनार्दन स्वामींनी धावत जाऊन त्यास आलिंगन दिले. स्वामींनी कटोऱ्यासोबत आलेल्या कुत्रीचे दूध काढले. त्यात मलंगाने झोलीतून वाळलेले भाकरीचे तुकडे काढले आणि ते दोघे कुस्करून खाऊ लागले. नाथ हे दृश्य लांबून पाहत होते. त्याला वाटले, माझे गुरु जनार्दन स्वामी ब्रह्मनिष्ठ, सोवले ओवले पाळणारे आणि ते मलंगासोबत उष्टे माष्टे कसे खात आहेत, तेही कुत्रीचे दूध. दोघांचे खाणे संपल्यावर स्वामींनी खुणेने एकनाथाला जवळ बोलावून तो कटोरा धुवून आणायला सांगितला. कटोरा घेऊन नाथ जवळच्या झऱ्याजवळ गेले. कटोऱ्यात पाणी घेतले, त्याबरोबर कटोऱ्यातले अन्नाचे कण तरंगू लागले. त्यांच्याकडे पाहताच नाथांनी विचार केला, माझे गुरु जनार्दन जिथे नम्र होऊन पाय धरतात, त्यास आलिंगन देऊन एकाच कटोऱ्यात खातात, हे काहीतरी अद्भुत असले पाहिजे. म्हणून नाथांनी कटोऱ्यातील अन्नाचे कण असलेले पाणी फेकून न देता ते प्रसाद समजून पिऊन टाकले. मलंगाच्या ठिकाणी साक्षात दत्तात्रयांची मूर्ती प्रगट झाली. कुत्रीच्या जागी कामधेनुगाय दिसू लागली. नाथांना सद्गुरू जनार्दन स्वामी समवेत दत्तात्रयांचा साक्षात्कार झाला. नाथ देहशुद्ध हरपून शरणागत आले. तुझा हा शिष्य अवतारी पुरुष आहे, त्याच्यावर योग्य ते संस्कार कर, असे स्वामींना म्हणत मलंग अंतर्धान पावला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.